पुलिस फोर्स को आधुनिक बनाने के लिए गोवा सरकार फ्रंट से लीड कर रही है और जो फॉरफ्लंग एरिया है कहीं पीछे ना छूट है उसके लिए ऑनरेबल स्पीकर साहब हमेशा से पुलिस को सपोर्ट करते रहे मैं उनको साधुवाद देना चाहूँगा धन्यवाद करना चाहूंगा इस मल्लिकार्जुन कैंप विल डेफिनेटली पुलिस एज वेल एज डेफिनेटली ॉट ओनली टू दिलीज बट टू दुलीस ऑर्गनायजेशन आय नॉट रिपीट वॉट ऑलरेडी हॅप बी सेट आय जस्ट थँक ऑनरेबल स्पीकर सर फॉर हिज जेन्युन हेल्प टू द गोवा पोलीस आय थँक यू ऑल फॉर पार्टिसिपेटिंग वंडरफुल फंक्शन अँड वन्स अगेन आय सेअर द पॉप्युलेशन ऑफ द एरिया

आणि बऱ्याच वेळ मागणी येतात पण त्या मागण्याची ज्या ज्याप्र ग्रॅव्हिटी असा केना के आमच्या लक्षात येणार संवेदनशील जे असते नो विषय अत्यंत संवेदनशील विषय असा आणि काणकोणच्या लोकां तो संवेदनशील विषय काणकोणचे आमचे बरेच जण भाव काणकोण सांगे केपे या भागातले जे प्रामुख्यान भागात जे आय अरबी पोलीस म्हणजे अपॉइंटमेंट जाता त्यांना राखीव दल जी खातीर ते पणजे वेचे पडटा म्हणजे गोंय शांत आसा पूण तशें खूप मोठी गजाली गरज लागत अशें ना पण आम्ही पोलीस फोर्स जो केन्ना आमकां गरज पडते तर सांगूं येना ना की शांत आसा ठीक आसा प्रशासन जे असा नी आय अरबी जे दल जे असा आसा एस्टाब्लीश केलेले आसा आणि त्यामुळे एखाद जो पोलीस जो असा नाही मागे सांगून तो बायकांपडले होता मग त्यांनी त्यांना जस बारीक मोठे जर प्रसंग आले असतात तर जायत नाही त्याला रातची वाचे पडटा मग त्यांना एक इंजेक्शन वाचे पडटा आणि त्या बाळाचेर असा त्या स्टेजिंग ताका म्हणजे आपली बाईक जर बाईक घेऊन वाचे पडटा त्या वेळेचे आज आम्ही लक्षात घेतात की हांगा साकून तो एखादो तरुण जो असा पोलीस प्रभाव पय पणजे जर गायक बैक घेऊन वत त्या त्याचे प्रत्येकाक एक हुसकं असतं आवक हुसकं असतं बायलेक हुसं असतं त्यांच्या भरग्यां हुसकं असता केन्ना आज की के सांगू येणास अशे पोलिसांचे सुद्धा कितलेशेच एक्सिडेंट अशा जी लक्षात घेता सांग्याचं एक रिलेटीव आसा का थी थी था था की वता असताना त्याला कोणा तरी गाडी मारल्यानं ओन द स्पॉट जो असे गेलो हवेदनशील गजाली आणि त्या फॅमिलीची किती असता हे ज्यांनी विचार करता जेन्ना कांय आमच्या लागी आशे जे जे बेलविषयर आसा तेन्ना सांगता त्या ते त्यावेळेस खरं आनी अश्यो घटना जेन्ना घडटा त्यांना खूप दुःख करत आणि अशा वेळाचेर आम्ही हांवें ठरलेले की अशा फॅमिलीक रिलीफ जे आवय भैन भाव तरी बाहेर असतले त्यांना आपलो आपलं घोष सेफ असा आपलो पूत सेफ असा असे अशी गॅरंटी त्या काम दिवपाची गरज आहे आणि त्यामुळे हां हा मुख्यमंत्र्याकडे उरले अशा तरी अत्यंत आणि सगळ्यात मोठे म्हाका गजाल मुख्य याद जाता ती आदले डी जी, जी पी आसा जसपाल सिंग आसा ताणें तो विशय उखल धरलो आनी स्पीकर सर सांगता ती गजाल बरोबर आसा हे मानून घेतले आणि विषय तिथंच सिरियसली म्हणजे हा वर्ष झाल्या सुद्धा पण जसपाल तो विषय ती ग्रॅव्हिटी ताकी आणि विषय उखलोला आणि आपण वतिने बाकी सगळे प्रोसेस मान्य ताला मान्यता केले आज सुद्धा चिंत असा दिल्ली ट्रान्सफोट झाला पण दिल्लीच्या सुद्धा तिषयाची सभेदना ग्रेव्हिटी असा हा खरं ताजे उपकार मांत गोय सरकारचे मान्य मुख्यमंत्री असा की प्रत्येक गजाल जसं मी त्याच सेन्सिटिव्ह ज्या हातून ते घेतात आणि आमकां त्या ताचे रिझल्ट आमकां दिता त्यामुळे तांचे आभार व्यक्त करता त्यामुळे हांव सगळे म्हणजे जे तरुण जे आसा आमचे म्हणजे एक केन्ना केन्ना आमकां खेद जे आसा की एक पुलीस म्हटलो की एक डायनामीक ताजे पर एक फेक म्हणजे आज ती निर्माण करपाचे सगळे प्रयत्न म्हणजे साऊथ गोवा एस पी किंवा बाकी सगळे पुलीस डिपार्टमेंट आसा आनी अलर्ट आसा बाकी सगळे तांचे काम करता पण कांय प्रमाणांत एक दोन टक्के तीन टक्के म्हणजे खरी ड्रिंक्स घेतात करता पोलीस डिपार्टमेंटचे नाव बदनाम होतात त्यामुळे आज आय एल कंपनी वेळ काम ओरिजिनल चढ पडले पण ताजो एक खरी क्रिएटिव्ह असं जो उपयोग करत शकले जरा तुमची जी असलेली जे असा सोशल मांडसेट जो जर मात्र ओपन केला असत आय एर बी जे पोलीस खूप करू एक पॉझिटिव्ह सांगा सोदता की तुम्ही त्या दिक्षेन तांगा डायरेक्शन दिवचे मार्गदर्शन करचे सगळे जे कर आने, आने फेमिली असाल सगळ्यांचं त्यामुळे आजच्या दिसा कॅम्प शुभेच्छा तुमचं पूत जो असा म्हणजे तिथे सेक्युरिटी तो सेफ असं म्हणजे त्याचपुणातून आपल्या फॅमिली सगळ्यांनी सांभाळचे अपेक्षा व्यक्त करता पोलीस डिपार्टमेंट आज खरं प्रोएक्टिव्ह असा साऊथ गोवा बाबतीत ते सुनीता सावंत जे असा हा खूप वर्ष तिक ओळखत एक बरी ऑफिसर जे असं जेणे नाव कमयले असा क्रेडिबिलिटी सांगा की क्रेडिबिलिटी सांभाळ द्या म्हणजे बरी ऑफिसर म्हणजे प्रदेशित केले खूप अभिमान दिसत एखाद्या मनशा ऍडमिशन काही जे लोक आमी आमी पॉलिटिशन आज असतं पाच नसतले पण गोय हे सुरक्षित दोरपासून ऑफिसरांची खूब मोठी जबाबदारी आसा आणि त्या दृष्टिकोनच्या एज ए प्रो एक्ट आणि सेन्सिटीव संवेदनशील असे अधिकारी जर आमच्या गोयकार असत जर जायत गोफ फुले पावडा कठीण काय एज ए पॉलिटिशन म्हणजे आसा पाच वर्सां धा वर्सां कोण किती असं सांगा पण एखादा ऑफिसर जो आसा तो रिटायर्ड जसं असतात आणि त्यामुळे तांणी जर अशें म्हणजे ख्याती सुनीता मॅडमी सारखे निर्माण केली असं एक स्वभाव असा की बरे ऑफिसरच्या पोलीस प्रमाणात असा त्यामुळे केला केना करता करतात या सगळ्या गजा आपली एक छबी निर्माण काम करता आणि त्यामुळे तीच जबाबदारी सकलनी जे आमचे एक आर्मी पुलीस कॉन्स्टेबल झाली ती सुद्धा एक निष्ठेन जर काम करत असे ताजी सुद्धा एक छबी के आम्ही बऱ्याच वेळ होमगार्ड गार्ड आसा असं विमल जे असा ने डेथ झाले तर इन्सेंटिटी घर ना पण ताणें आपले एक म्हणजे सबंद मनाचेर मनाचे एक छाप दवरली एखादा होमगार्ड जर छाप दवरूंक शकता एखादं जर पोलीस कॉन्स्टेबल छाप दवरूंक शकता कोणी असं एखादा आस्थापर छाप दरूक शकता ती छाप दोरची करून हे गोय फुडे आमी सगळ्यांनी प्रयत्न करूया परत एकदा दोन स्पेच्छा देऊन करूं Happy birthday dear sir, happy birthday to you. God bless you, may the good Lord bless you, may the good Lord bless you sir, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you Happy birthday to you, dear sir Happy birthday to you Hail Bharat Madaki!